हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता आहे ना 10 वाजले आणि मम्मीचा चालू आहे स्वयंपाक आणि आम्हाला जायचं आहे आता घुमरेताईंच्या इथं, म्हणजे दादून मी जाणार आहे.
हे बघ कसं घासत आहे.
तर ते काल तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलंच असेल, ते मांजरीचं पिल्लं आणले होते आम्ही. तर ते एक पिल्लं आहे ना त्यांना द्यायचं आहे. तर दादून मी त्याला घेऊन जाणार आहे आणि आम्हाला दूध पण आणायचं आहे तिकडून, तर तसंच दूध पण घेऊन येतो. रात्रभर इतकं भारी राहिलं ना ते, <clears throat> लागत होतं पण ते मध्ये
हम्म. दोनदा तीनदा दूध दिलं रात्री 1 वाजता, 3 वाजता.
त्याला आम्ही वरच्या रूममध्ये असं कोंडून घेतलेलं होतं.
दूध पेपर टाकले बसायला.
इतकं छोटं आहे ना ते, त्याला असं वाटतं मला नुसतं घेऊन बसावं यांनी.
चोळ म्हणतात ते चोळ मला.
हे छोटं आहे ते माहिती आहे का?
दादू लागत, दादू दादूच्या मांडीवर बसतो तो.
दादूच्या खांद्यावर मांडीवर बसतं. मी इकडे भाजी बनवली मस्त बटाट्याची.
कसं पळतो. आणि रात्री ते पिल्लू गेलो बोक्याने नेलं शेजारच्या, तो शेजारचा बोक्या आता याला पण घेऊन जाईन, पाहिले त्याने.
याला पण हेच करे, त्याच्यामुळे म्हटलं आम्ही ते पिल्लू त्यांना देऊन येतो आता.
त्या येणार होते घ्यायला, पण मग कधी येते आणि कधी नाही, नेऊन द्यावं.
आमचा दरवाजा बंद आहे सकाळपासून, पिल्लामुळं बाहेर जाईन म्हणून.
बाहेरचं आवरेल नाही काहीच अजून आम्ही. कुठे आहे दादा?
तुझ्या पायाजवळ आहे खाली बर का.
कुठे गेला ती परी अशीच करायची ना, पायाजवळ बसायची.
हे लय लहान आहे, त्याला जर जोडी असतं ना ते बरोबर राहिलं असतं दोघं जण.
राहिलं असतं. तो बोक्या जर नसता ना बरोबर राहिले असते. आपण इथून माग किती पिल्ल पाळले असे सोडून दिलेले पिल्ल आणतो ना आपण भरपूर.
घुमरे तर इकडं तर साबुदाणा वडे बनवते.
हा.
लय लय आग्रह त्यांचा, खाऊनच जा खाऊनच जा.
ते सर शाळेतच असतील ना?
हा सर शाळेत आहे, त्यांचीच स्कूटी आणली.
मग काही नाही, जेवायच्या टायमापर्यंत बरोबर झालं.
हो काय बोला त्या. त्याच्यात कूट टाकला ना?
हा, बटाटे नाही टाकीत अगले.
नाही टाकते का? थोडे टाकेले का?
टाकी त्या, किसून टाकलं.
हा. सांभाळा पिल्लू, गिराईक असल्यात पाठवून देतो त्याला. अहो कोंडायला जागा नाही, त्याच्यामुळं कोंडायचं पाळायचं म्हणले आम्हाला पार्लर बार का पाळायचं म्हणजे पार्लर बंद ठेवावं आणि दरवाजा बंद ठेवावा लागेल आम्हाला, त्याच्यामुळं प्रश्न आहे.
काका म्हणे 100% मांजरी असते. हा.
तसं ते तुमचं जुनं घर आहे ना, त्याच्यामुळं ते राहील.
हा. पाहते ना आता. केले होते मी.
साबुदाणा वडे भारी लागते ते.
हम्म. हा.
पूजाचा चक्करच नाही झाला ना एवढ्यामध्ये.
नाही ग बाई, तिचं दुकानामुळं होत नाही.
हा ना, हे फोटो राहिला.
मिरची असं होतं एखादा.
याचीच लय भीती वाटती, उडाला ना अंगावर.
म्हणूनच तुला नको म्हणले लांब.
आम्ही ना आता घरी आलो होतो आणि मी साड्यांना फॉल लावत होते आणि मम्मीचे पण क्लास चालू आहे आता, शिवण क्लास. तर मला कमेंट आली होती की तू साड्यांना फॉल लावताना फॉल धुवून घेते का? तर पहिले मी धुवून घ्यायचे फॉल, तेव्हा आता फॉलची क्वालिटी चांगली आहे, त्याच्यामुळे मी वॉश नाही करत. आणि कस्टमर पण चालू होती इकडं, लेअर कट करायच्या होत्या, तर मग क्लास चालू होता मम्मीचा, त्याच्यामुळं मग कस्टमर पण आहे ना मीच केले. मम्मी करत होती इकडं आता ब्लाऊज कटिंग. तर नऊवारी साडी शिवली होती, त्याच्यावरचा ब्लाऊज शिवायचा बाकी होता. तर मग वेळ पण होता आणि क्लासची सुट्टी पण झाली होती, त्याच्यामुळं मम्मीला म्हटलं दे कटिंग करून, मी शिवणार होते ब्लाऊज. तर मम्मीने मला मग कटिंग करून दिला आणि वन टक्सचाच आहे हा ब्लाऊज. आणि तुम्ही जर अजून इंस्टाग्रामला आपल्या आयडीला फॉलो नसेल केलेलं तर नक्की करा. तिथे पण आपले लवकरच 50,000 फॉलोअर पण कंप्लीट होणार आहे. तर तिथे तुम्हाला मिनी व्लॉग बघायला भेटतील, परत छान छान अशा रील्स पण बघायला भेटतील. आणि लवकरच आपला दिवाळीचा शूट पण येणार आहे, तर नवीन काहीतरी शूट येणार आहे आपला, तर तुम्ही नक्की इंस्टाग्रामला फॉलो करा.
बोटनिक शिवायचं नको, साधंच बरं आहे.
काल काय पत्र पावळे वाटतं. नाही रे. दोन मांडू नको या. कट्ट्याच्या गावात.
लावली दीदी, गोल्डन लावायची ना थोडी.
आता आहे ना 5 वाजले आणि माझा आहे ना हा ब्लाऊज कंप्लीट झाला आहे शिवून, तुम्हाला दाखवते मी. आणि मम्मी पण बाजारला गेली आता. इकडं ब्लाऊज झाला आहे पूर्ण, इतक्यात शिवून झाला माझा, अर्धा तास पण नाही लागला हा ब्लाऊज शिवायला, कारण छोट्या मुलीचा होता आणि वन टक्सचाच होता, सिम्पलच होता त्याच्यामुळं. आणि आम्हाला आहे ना मंदिरामध्ये पण जायचं आहे, तर ते कडक नाही ना त्या फुलाला म्हणते त्याला, तर आम्हाला ते घेऊन जायचं आहे देवीच्या मंदिरामध्ये. मस्त घटन ते बसलेले आहे तिथं, तुम्हाला दाखवलंच मी गेल्यावरती. तर आता मी त्याची तयारी करते. मम्मी बाजारला गेली तोपर्यंत मम्मी पण येईन. माझी इतकी ऑइली स्किन झाली ना बापरे, डायरेक्ट कॅमेऱ्यामध्ये इतकं असं ऑइल ऑइल दिसतंय.
तर आधी मी तयारी करते त्याची आणि मग मी माझी तयारी करेन, तोपर्यंत मम्मी पण येईल. मी इकडे ना पीठ मळून घेतलं आहे आता हळद टाकून आणि तेल पण तापत ठेवले. तोपर्यंत मी आता मम्मी येईपर्यंत मी आता छोटे छोटे अशा चाणक्या लाटून घेते.
पातळ करावं लागत त्या.
पार्लर लावावं लागेल बरं का रे.
पातळ घे बरं. मागून ओळखलं, लयच थांबले माझ्याजवळ. म्हणे भेटले पैसे? म्हणलं नाही, देतो म्हणे. भेटले म्हणे मला एका जणाचे. कडक नाही बाहेर बांधू. काही नाही.
इकडे चालू आहे स्वयंपाक. किती छान झाले ना घट.
आपला कोणता आहे?
कोणता आहे माहिती का? पुढं
हा, मोबाईलमध्ये पाहिलं मी युट्यूबवर, इतके छान छान रावण आहे.
मी आता शेंगदाण्याची चटणी बनवते.
छान त्याला रावण जा.
आम्हाला मंदिरामध्ये जायचं पण उशीर आहे अजून, त्याच्यामुळे भूक लागली मला.
आपण जेवेल नाही ना ग आज सकाळचं याच्यावर. कोथिंबीर पण किती छान भेटली. महाग होती बरं का तिथे आज को.
याला टाकायची का?
तुला टाक, तुला नाही खायची का? मग सेपरेट टाकाय. दादू जातो बाई रोज.
याच्यात टाकते का?
मग
थोडीच टाक.
काय सांग मला. बस का?
आपल्या स्वामीला वाचवण्याकरता त्या ठिकाणी प्रयत्न करू लागली महाराज, प्रयत्न.
सवारी भवानी चौकामध्ये ग, चौकामध्ये, सवारी भवानी चौकामध्ये ग, चौकामध्ये.